सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अज्ञात वाहनानं रिक्षा चालकाला जबर धडक दिल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना जामनेर तालुक्यातील पहूर गावाजवळ असलेल्या न्यू india गार्डन पेट्रोल पंपाजवळ आज पहाटे दोन वाजेच्या सुमारास भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये ठार झालेल्या हेमंत समाधान माळी महाजन, वय वर्ष पंचवीस, राहणार शास्त्रीनगर जामनेरपुरा असं मृत रिक्षा चालकाचं नाव असून याबाबत जामनेर पोलीस स्टेशन येथे घटनेची नोंद करण्याचं काम सुरू होतं. हेमंत माळी हा जामनेर शहरामध्ये आई वडील दोन बहिणी यांच्यासह राहत होता. रिक्षा चालवून तो परिवाराचा उदरनिर्वाह करत होता. काही दिवसांपासून हेमंतची आई तीर्थक्षेत्रावर गेली आहे. दरम्यान सोमवारी रात्री तो पहूर येथे गेलेला होता. तेथून मंगळवारी नऊ जुलै रोजी मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास जामनेर येथे परतत असताना पहूर रस्त्यावरील न्यू india गार्डन पेट्रोल पंपाजवळ अज्ञात वाहनानं त्याच्या रिक्षाला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातामध्ये हेमंतचा जागीच मृत्यू झालाय, तर रिक्षातील तिघे किरकोळ जखमी झाले. यावेळी नागरिकांनी मृतदेह जामनेर उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलाय. या प्रसंगी कुटुंबियांनी एकच आक्रोश केला होता. दरम्यान या घटनेप्रकरणी जामनेर पोलीस स्टेशनला माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेबाबत जामनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. जागर जनस्थानसाठी फराज अहमद, जामनेर.